मी मंत्री झालो तर काही जणांच्या पोटात दुखत होतं. मेळावा घ्या, वाढदिवस साजरे करा, आमच्या नादाला लागले तर सोडणार नाही. आमचा शिवसैनिक अजूनही जित्ता आहे. कसली गुर्मी आणि मस्ती आहे. पालकमंत्री काय असतो ते तुम्हाला दाखवतो. बांगड्या भरा साल्यांनो, आमच्या नादाला लागू नका. हे वक्तव्य आहेत पालकमंत्री संजय शिरसाट यांचं. शिंदे गटाचे शिलेदार संजय शिरसाट आणि अब्दुल सत्तार यांच्यात चांगला संघर्ष पेटला आहे. संजय शिरसाट यांनी त्यांच्या भाषणात अब्दुल सत्तारांना चांगलंच धारेवर धरलेलं दिसलं. संजय शिरसाट यांच्या या वागणुकीची तक्रार अब्दुल सत्तार यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे केली असं सत्तार यांनी सांगितलं. परंतु एवढा टोकाचा संघर्ष एकाच पक्षाच्या शिलेदारांमध्ये का चिघळला? संजय शिरसाठ अब्दुल सत्तार यांच्यावर इतक्या कठोरपणे का बरसले? त्यांचे वक्तव्य करण्यामागचं कारण काय, जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, नुकतीच महायुती सरकारने पालकमंत्री पदाची यादी जाहीर केली. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री असलेले संजय शिरसाट यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून स्थान मिळालं आणि त्यानंतर लगेचच छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्रीपद संजय शिरसाट यांना मिळालं. संजय शिरसाट यांची पालकमंत्रीपदावर नियुक्ती झाल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानिमित्तानं सत्कार करण्यासाठी सोमवारी नागरी सत्कारासाठी शिंदे सेनेच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तेव्हा संजय शिरसाट यांनी अब्दुल सत्तार यांचं नाव न घेता त्यांच्यावर चांगलाच निशाणा साधला. आमच्या नादाला लागू नका अशी जोरदार टीका त्यांनी अब्दुल सत्तार यांच्यावर केली. संजय शिरसाट यांनी केलेल्या भाषणात त्यांनी त्यांचा राजकीय संघर्ष तर सांगितलाच, पण आपल्याला मंत्रिपद न मिळाल्यामुळे काहींच्या पोटात दुखतंय असा टोला देखील त्यांनी लगावलाय. हा टोला अब्दुल सत्तार यांच्याकडे इशारा करतोय. अब्दुल सत्तार आणि संजय शिरसाट हे आधी uddhav thakrey यांच्या शिवसेनेत होते, तर आता ते eknath shinde यांच्या सोबत आहेत. दोन्ही वेळा अब्दुल सत्तार यांच्यामुळे संजय शिरसाट यांची पालकमंत्री पदाची संधी दोन वेळेस हुकली, हेच त्यांच्या मनात घर करून आहे. त्यामुळे अब्दुल सत्तार यांना धारेवर धरून त्यांनी त्यांच्या भाषणातून चांगलेच टोले लगावले. त्यासोबत eknath shinde जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हा संदीपान भुमरे यांच्यासोबत संजय शिरसाट यांना मंत्रिपद मिळणार होतं, पण सत्तार यांनी दावा करत मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी राडा घातला. याच्यामुळे शिरसाट यांच्या मंत्रिपदाचा मार्ग रोखला गेला होता. अब्दुल सत्तार एवढ्यावरच थांबले नाहीत, तर आता नुकतीच विधानसभा निवडणूक झाली तेव्हा संजय शिरसाट यांना पराभूत करण्यासाठी त्यांनी आपली शक्तीपणाला लावली असा आरोप देखील संजय शिरसाट यांनी अब्दुल सत्तारांवरती केला. तर अब्दुल सत्तार हे मूळचे शिवसैनिकच नाहीत असं म्हणत या सगळ्या गोष्टींचा राग संजय शिरसाट यांनी त्यांच्या सत्काराच्या भाषणातून अब्दुल सत्तार यांच्यावर काढलेला दिसतोय. पाहूया संजय शिरसाट भाषणामध्ये नक्की काय म्हणाले. माझा संघर्षाचा काळ हा प्रदीप जयस्वाल यांनी पाहिला आहे. आज पालकमंत्री पदावर असताना काय बोलावे सुचत नाही. पालकमंत्री हे स्वप्नासारखं वाटतंय. मी निवडणुकीमध्ये टेन्शन घेत नाही, पण कार्यक्रम करेक्ट करतो. काही लोकांना मला पाठीमागून मदत केली आहे. आम्हाला बंड केल्यावर गद्दार, 50 खोके अशा टीका झाल्या. लोक म्हणायचे आताही निवडून येत नाही. माझं नाव संजय आहे, मला दूरचं कळतं. याचा यांचा जन्म झाला नाही तेव्हापासून मी काम करतो आहे. मातोश्रीमधून मला जबाबदार माणसाचा फोन आला आणि मला विचारलं, आमच्या पक्षाचा उमेदवार कोण आहे? आमचा माणूस ज्यांची नाव सांगतो ते पडतात, अशी टीका अंबादास दानवे यांच्यावर संजय शिरसाट यांनी त्यांचं नाव न घेता केली. शिंदे साहेबांनी मला विश्वासात घेऊनच प्रत्येक निर्णय घेतलाय असा दावा सुद्धा संजय शिरसाट यांनी केलाय. मंत्री होण्यासाठी मला फोन आला पण भीती वाटत होती, बायकोला सांगू की नको, पण सांगितलं. शपथ घेताना माझ्या बाजूला प्रताप सरनाईक होते आणि ते म्हणाले, करोडोच्या संपत्तीपेक्षा हा दिवस महत्त्वाचा आहे. रिक्षावाल्याचे दिवस बदलले. मी 2.5 वर्ष वगैरे नाही तर 5 वर्ष पालकमंत्रीपदी राहणार आणि राज्याचे काम जिल्ह्यातूनच करणार. दादागिरीचे जे वारे सुरू आहेत ते मला संपवायचे आहे. या शहराला लागलेली कीड आपण संपवलेली आहे आणि दुसरी संपवायची आहे, असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी त्यांच्या भाषणातून केलं आणि यातून त्यांचा पूर्ण इशारा अब्दुल सत्तार यांच्याकडेच होता. परंतु इतकं सगळं ऐकल्यानंतर अब्दुल सत्तारही शांत बसणाऱ्यातले तर नक्कीच नाहीत. अब्दुल सत्तार यांनी करारा जबाब देणार हे स्पष्ट केलं. संजय शिरसाट यांनी केलेल्या या वक्तव्याची तक्रार ते उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे करतील असं देखील अब्दुल सत्तार यांनी सांगितलं. विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवारांच्या विरोधात सत्तारांनी डाव खेळला, विरोधकांना पैसे पुरवले असे आरोप शिरसाट यांनी सत्तार यांच्यावर लावले आहेत. सोबतच महापालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सत्तार यांचा हस्तक्षेप काढण्यासाठी संजय शिरसाट यांनी आतापासूनच त्यांना दूर ठेवण्याची तयारी सुरू केली हे मात्र नक्की दिसतंय. सोबतच सध्या सिल्लोडमधील 4,500हून अधिक बांगलादेशी घुसखोरांना जन्म प्रमाणपत्र दिल्याच्या मुद्द्यावरून भाजपने अब्दुल सत्तार यांना घेरलं होतं. या प्रकरणात किरीट सोमय्या यांनी सुद्धा सिल्लोडचा दौरा करत उपविभागीय अधिकाऱ्यांना धारेवर धरले. eknath shinde यांची शिवसेना भाजपला अंगावर घेण्याची चूक तर करणार नाही ना? पण सत्तार यांचं राजकारण पाहता ते शांत बसतील का? येणाऱ्या काळात शिवसेनेत शिरसाट विरुद्ध सत्तार असा संघर्ष पाहावा लागणार आहे आणि हा संघर्ष काय वळण घेणार आणि शिंदेशाहीमध्ये आता पुन्हा काय उलथापालथ होणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.